रामकृष्ण हरी. बघा, आज आपण आलो वाघी, है ना? वाघी बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
मालेगाव, जिल्हा
तर यांचं शेत आहे बघा, हे 2 एकराचं. हे वकील साहेब आहे, साहेबाचं नाव?
ॲडव्होकेट मिनेश खिल्लारे.
हां, मिनेश खिल्लारे. तर त्यांचं 2 एकर क्षेत्र आहे. तर त्यांना या ठिकाणी तीन झऱ्याचा पॉईंट आहे. एक आपला वरी झरा आहे आणि एक 60-70 फुटाला आहे आणि एक 175 फूट. तर असं तीन जागेवर त्याला या पॉईंटला पाणी लागणार. तर बघा, याला पाणी किती लागणार आहे समोर या. हा वरचा झरा आहे विहिरीचा, हा जवळपास 0.75 इंचाचा झरा आहे. हा 1.5 इंच जवळपास झरा आहे, 175 फुटावर. आणि हा एक झरा आहे 0.75 इंचाचा, 70-80 फुटाच्या दरम्यान लागेल. तर असं तीन झऱ्याचा हा पॉईंट या ठिकाणी आहे. तर साहेबाची गाडी आजच येऊन राहिली. तर आपण दुसरा व्हिडिओ घेऊ आणि ओके, रामकृष्ण.